नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, मी आज माझ्या या कपाशीच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. कपाशीचं जे क्षेत्र आहे हे साधारणतः 1 हेक्टर पर्यंत ही कपाशी कबड्डी जातीच्या साधारणतः 5 बॅग या ठिकाणी मी लावलेले आहेत. मित्रांनो, अद्याप फक्त 2च फवारणी या कपाशीला आपण केलेली आहे आणि अशा पद्धतीने कपाशीला आपल्या एक 10-20% दोड्या परिपक्व झालेल्या दिसून येतात. मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे ही या ठिकाणाहून गोदावरी अगदी दक्षिणेला जवळच आहे आणि तुम्हाला नेहमीच मी माझी तूर, ऊस इत्यादी पिकं दाखवली, परंतु कपाशीसुद्धा मित्रांनो पहा, काही सूचना करा, कारण कपाशीच्या क्षेत्रामध्ये मला फारसं नॉलेज नाही. या कपाशीचे आता ही जवळपास <coughs> सॉरी छातीला लागत आहे. अगदी लक्ष्मीच्या गौरी गणपतीच्या सणाच्या उत्सव झाल्यानंतर या कपाशीचे मी सेंडेखुडी करणार आहे. सेंडेखुडी केल्याचा फायदा असा होतो की जे खालील दोड्या पाते हे जे आहेत हे परिपक्व होण्यास लवकर मदत होते आणि म्हणून सेंडेखुडी करणे कपाशीची सुद्धा आवश्यक आहे. मित्रांनो, या ठिकाणी पूर्वी ऊस होता आणि ऊसाचं क्षेत्र मोडल्यानंतर साधारणतः श्रीराम जातीचा गव्हाचं पीक या ठिकाणी घेण्यात आलं आणि श्रीराम जातीच्या गव्हाच्या पिकानंतर नांगरणी वखरणी करून एक साधारणतः 5 बॅग या कबड्डी जातीच्या टाकण्यात आलेल्या आहे. काही झाडं निश्चित प्रभावित झालेले आहेत अतिरिक्त पावसामुळे, म्हणजे जमीन अतिशय काळीची असल्या कारणाने आमच्या या जमिनीला अतिरिक्त पाऊस हा जमत नाही, त्यामुळे कपाशीच्या पिकाला मोठा फटका आमच्या या क्षेत्रामध्ये बसत असतो. तर गव्हाची साधारणतः 2 बॅग या ठिकाणी टाकण्यात आल्या होत्या. साधारणतः जानेवारी महिन्यात गव्हाची पेरणी केली. जवळपास 25-26 गोण्या, ज्याला आपण म्हणू म्हणजे 12-13 क्विंटल गहू या ठिकाणी आपल्याला झालेले आहेत. ही आमच्या पूर्वजांची समाधी आहे मित्रांनो. अतिशय जुनं बांधकाम होतं, परंतु गेल्या 3 वर्षापूर्वी याचं जीर्णोद्धार करून अतिशय नवं मंदिर हे करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो आपली ही कपाशी आहे. निश्चित काही आपल्या सूचना असतील तर जरूर कळवा. आपल्या सूचनांचं निश्चित पालन केले जाईल. धन्यवाद.